नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. मी मिठ्ठू दगडू गदादे, गाव तांदळी, राहणार शिरूर. आपल्यासमोर एक कविता सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे सैनिकाचे पत्र. खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी आज मोकळा श्वास घेतो, त्याचं कारण सीमेवरती लढणारा माझा सैनिक आहे. ज्यावेळेस शत्रू पक्षाशी लढताना एखादा आपला भारतीय सैनिक घायाळ होतो, त्यावेळेस देशहिताबरोबर संपूर्ण कुटुंबाचं चित्र त्याच्या डोळ्यासमोर उभं राहतं आणि पत्ररूपाने तो आपल्या कुटुंबातील सदस्याशी कशा पद्धतीनं संवाद साधतो ते या कवितेमध्ये व्यक्त झालेलं आहे. कवितेचं नाव आहे सैनिकाचे पत्र. बघ ना आई, वेळ कशी वैरीण झाली आहे. बघ ना आई, वेळ कशी वैरीण झाली आहे. मला न तुला न भेटताच माझी जाण्याची वेळ आली आहे. घायाळ जरी झालो तरी अजून लढतो आहे. लढता लढता आई पत्र शेवटचं लिहितो आहे. खूपदा वाटतं आई तुझ्या कुशीत येऊन निजावं, तुझ्या प्रेमाच्या वर्षावात पुन्हा एकदा भिजावं. पण मला ठाऊक आहे आई, आता असं होणार नाही. आली वेळ मला घेऊन गेल्याशिवाय जाणार नाही. आपलं घर आठवून एकटाच मी रडतो आहे. रडता रडता आई पत्र शेवटचं लिहितो आहे. आता वडिलांशी संवाद साधतोय. बाबा, तुमच्यासाठी खूप काही करायचं होतं. तुमच्या खांद्यावरचं अर्ध ओझं माझ्या खांद्यावरती घ्यायचं होतं. पण बघा ना बाबा, नियतीने कसा घात केला. माझ्या प्रेताचा भारी तुमच्याच खांद्यावरती दिला. तुमच्यासाठी काही करू शकलो नाही म्हणून मरण्याआधीच मरतो आहे. मरता मरता बाबा पत्र शेवटचं लिहितो आहे. आता भावाशी संवाद साधतोय. भैया, तुझ्या सगळ्या आठवणी मनात घर करून बसल्या आहेत. आत्ता दोन गोळ्या माझ्या उजव्या दंडात घुसल्या आहेत. उजव्या दंडात गोळी घुसताच भैया तुझी आठवण हेलावून गेली आणि मी तुझा उजवा हात आहे असं म्हणण्याची वेळही आता निघून गेली. आपल्या छकुलीची काळजी आता तूच घेत जा. माझ्या वाट्याची राखीही आता तूच बांधत जा. आपलं तिघांचा लहानपणीचा फोटो पाहून एकटाच मी झुरतो आहे. झुरता झुरता भैया पत्र शेवटचं लिहितोय. आता बहिणीशी संवाद साधतोय. छकुली, तू बांधलेल्या राखीचा धागा अजून माझ्या हातात आहे. यावेळी ओवाळणी काय दिली नाही हेही माझ्या लक्षात आहे. सांग ना ग छकुली, तुला ओवाळणी काय ग देऊ? इथून गेल्यावरती मी रक्षाबंधनाला कसा ग येऊ? ज्या हातामध्ये राखीचा धागा आहे त्याच हातानं पत्र लिहितो आहे. तुला आठवता आठवता छकुली पत्र शेवटचं लिहितो आहे. आता बायकोशी संवाद साधतोय. सखे, माझ्या जाण्यानं तुझं जीवन आता विरान आहे, विरान होणार आहे. सखे, माझ्या जाण्यानं तुझं जीवन आता विरान होणार आहे. माझ्याबरोबर मी सर्वस्व घेऊन जाणार आहे. आपल्या छकुल्यांना माझा शेवटचा पापा दे. माझा हात तुझ्या त्यांच्या डोक्यावरती ठेवून माझा शेवटचा आशीर्वाद दे. आपल्या विरहाचं दुःख मी भोगतो आहे. विरहाचं दुःख भोगता भोगता सखे पत्र शेवटचं लिहितो आहे. आई, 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 पुन्हा दोन गवळ्या माझ्या काळजामध्ये घुसल्या. आई, तुझ्या आठवणी माझ्या मनामध्ये जागल्या. पण आई, तू रडू नकोस. आई, तू खरंच रडू नकोस. मी पुन्हा तुझ्याच पोटी जन्माला येईन आणि भारत मातेच्या सेवेसाठी सैन्यामध्येच भरती होईल. आई, तू फक्त रडू नकोस. आई, तू फक्त रडू नकोस. रामकृष्ण हरी.